स्त्रियांच्या कर्तृत्वाला व्यासपीठ देणाऱ्या We मुक्ता व्यासपीठाच्या संस्थापिका नेत्रा गुजराती यांच्या वतीनं वाशीमधील गुजरात भवन इथं श्रावणोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं होतं. स्त्रियांच्या कलागुणांना वाव देणाऱ्या स्पर्धा, सेलिब्रिटींशी गप्पा, गेम शो अशा भरगच्च कार्यक्रमांनी हा श्रावणोत्सव रंगला. या कार्यक्रमाप्रसंगी विशेष अतिथी म्हणून भारतीय जनता पक्षाचे नवी मुंबईचे जिल्हाध्यक्ष Sandeep Naik उपस्थित होते. तर सेलिब्रिटी पाहुणे म्हणून मराठी कलाकार स्वाती देवल आणि प्रतीक्षा शिवणकर, लावणी सम्राट अश्मी कामठे, मिसेस Navi Mumbai आरती पानसरे यांच्यासह विविध क्षेत्रातील महिला व्यक्तिमत्व उपस्थित होत्या. तसंच या कार्यक्रमाला माजी नगरसेविका अंजली वाळुंज, भाजप वाशी मंडळ अध्यक्ष विजय वाळुंज, समाजसेवक अजय वाळुंज यांचं विशेष सहकार्य आयोजकांना लाभलं. या श्रावणोत्सव प्रसंगी संपूर्ण हॉल महिलांनी गच्च भरला होता. मनमुराद आनंद लुटताना महिला दिसून आल्या. श्रावणोत्सव प्रसंगी आयोजित समूह मंगळागौर स्पर्धा, लावणी सम्राज्ञी 2024, मोदक बनवा स्पर्धा, श्रावणोत्सव प्रसंगी आयोजित समूह मंगळागौर स्पर्धा, श्रावणी सम्राज्ञी 2024, मोदक बनवा स्पर्धा, एव्हरेस्ट श्रावण किचन क्लीन स्पर्धेतील विजेत्या महिलांना Sandeep Naik व उपस्थितांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकवटलेल्या नवी मुंबईतील संपूर्ण नारी शक्तीला मार्गदर्शन करताना Sandeep Naik यांनी आपल्या भाषणात आयोजक नेत्रा गुजराती यांच्या उल्लेखनीय कार्याची प्रशंसा करत सांगितलं की त्यांच्या माध्यमातून महिलांच्या मनोरंजनासाठी नाही तर महिला सक्षमीकरणासाठी विविध कार्यक्रम राबवले जात आहेत आणि त्यापैकीच हा एक कार्यक्रम आहे. त्यामुळे त्यांनी असा विश्वास व्यक्त केला की हा कार्यक्रम महिला सक्षमीकरणासाठी एक मुवमेंट म्हणून नक्कीच पुढे येईल. या प्रसंगी Sandeep Naik यांनी समस्त महिलांना आश्वासित केलं की एक भाऊ म्हणून Sandeep Naik सदैव आपल्या पाठीशी उभा राहणार.
We मुक्ताचे प्रमुख नेत्रा गुजराती मॅडम, अंजली वाळुंज यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित केलेला हा कार्यक्रम. We मुक्ताच्या माध्यमातून ह्या वर्षभरामध्ये जवळपास 7हून अधिक महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण महिलांना विविध गोष्टींचं मार्गदर्शन आणि त्या माध्यमातून महिलांनी विविध क्षेत्रामध्ये प्रगती साधावी, त्यांना प्रोत्साहन करण्याकरता अत्यंत उत्तम अशा कार्यक्रमाचं आयोजन नेत्रा गुजरातींच्या माध्यमातून केलं गेलंय. त्यांचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. इव्हेंट म्हणून कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, त्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट पूर्ण होतं, परंतु इव्हेंट न समजता महिला सक्षमीकरणाची मुवमेंट असं ध्येय डोळ्यासमोर ठेवून अत्यंत चांगलं त्या ठिकाणी एक वातावरण या संपूर्ण Navi Mumbai मध्ये We मुक्ताच्या माध्यमातून निर्माण झालेलं आहे. आज खरं तर ह्या कार्यक्रमाला उपलब्ध असलेलं सभागृह हे कमी पडेल एवढी महिलांची उपस्थिती या कार्यक्रमाला आहे. पुढच्या वेळेस हा कार्यक्रम विष्णुदास भावे नाही तर सिडको एक्झिबिशनमध्ये व्हावा अशा प्रकारची इच्छा सगळ्याच महिलांनी व्यक्त केलेली आहे. एक ह्या सगळ्या नारी शक्तीचा, स्त्री शक्तीच्या पाठीशी त्यांच्या सदैव त्यांच्या सोबत उभा असलेला भाऊ म्हणून मी या संस्थेच्या पाठी नेहमीच उभा राहीन असा विश्वास व्यक्त करतो.
Sandeep Naik यांनी या गोष्टीवरही जोर दिला की या कार्यक्रमाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासोबतच मोबाईल आणि डिजिटल युगात अडकलेल्या आजच्या पिढीला आपली परंपरा, संस्कृतीचं देखील दर्शन घडवण्याचं काम केलं गेलंय, जे आज काळाची गरज आहे.
आपल्या मराठी संस्कृतीमधील सण, उत्सव, परंपरा याचं जतन आपण केलं पाहिजे. येणारी नवीन पिढी ह्याला आपली परंपरा, आपली संस्कृती, विविध विभागाचे, विविध क्षेत्रातले त्यांचे कार्यक्रम साजरे करण्याची संस्कृती, परंपरा ही वेगवेगळी असते, पद्धती वेगळ्या असतात. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे संस्कार येत असतात, परंतु आताच्या काळामध्ये हे डिजिटल युग आहे, आधुनिक युग आहे. मुलं मुली हे वेगवेगळ्या ठिकाणी शिक्षणाकरता, नोकरीकरता जात असतात आणि आपल्या संस्कृतीचा, परंपरेचा कुठेतरी अनेकांना विसर पडतो. त्यामुळे नव्या पिढीला काय आपली नेमकी संस्कृती आहे, आपल्या आजीनं कसा हा सण साजरा केला, उत्सव कसा साजरा केला, उपास कसे केले, उपासाचं महत्त्व काय, कोणती उपासाला फराळ कसा करावा, भाजी कशी करावी, नेमकं त्या सणाचं, त्या उत्सवाचं, त्या उपवासाचं महत्त्व काय, आपल्या पूर्ण जीवन काळामध्ये उन्हाळा असतो, पावसाळा असतो, हिवाळा असतो, या सणांचं वैज्ञानिक महत्त्व काय आहे, हे सगळं कधी ना कधीतरी पुढच्या पिढीला कळलं पाहिजे. या युगामध्ये सगळेजण व्यस्त आहात, सगळेजण जास्त करून मोबाईलमध्ये व्यस्त आहात, परंतु या सणांच्या माध्यमातून सर्वांना एकत्र आणणं, एकमेकांच्या सुखदुःखाची हितगुज करणं आणि आपल्या संस्कृतीचं, परंपरेचं जतन करणं, याकरता अशा श्रावण महोत्सवांचं आयोजन करणं हे गरजेचं आहे आणि ते करत असताना त्याचं उद्दिष्ट की महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण आणि नव्यानं स्त्रियांना खऱ्या अर्थानं सक्षम करण्याकरता जे मार्गदर्शन मिळायला पाहिजे, जी माहिती त्यांना मिळायला पाहिजे, ती माहिती या संस्थेच्या माध्यमातून, वी मुक्ताच्या माध्यमातून दिली जाते. ही खरोखरच कौतुकाची बाब आहे.